Anjalibai Shinde आणि आकाश नारायणकर हे जोडपं सध्या सोशल मीडियावर चर्चेत आहे. हे पती पत्नी लोकप्रिय रील स्टार कपल असून ह्या जोडीवर साऊथमध्ये सिनेमा बनतोय. जाणून घेऊयात अंजलीबाई शिंदे आणि आकाश नारायणकर यांची स्टोरी. अंजलीबाई ही एका गरीब घरात वाढलेली असून तिचं शिक्षण जैन शाळेत झालं आहे. त्यामुळे ती लहानपणापासूनच नास्तिक स्वभावाची होती आणि दुसरीकडे आकाश नारायणकर हे स्वामी समर्थांचे भक्त. आकाश, अंजलीबाई आणि त्यांचा कुत्रा असा एक छोटा परिवार आहे. एके दिवशी तो कुत्रा रस्त्यावर धावत सुटला. त्याला वाचवण्यासाठी अंजलीबाई धावली आणि तिला एका गाडीने धडक दिली. तात्काळ तिला रुग्णालयात नेण्यात आले आणि तिला 6 टाके पडले. एक्सरे MRI केल्यावर अंजलीबाईच्या मेंदूला गाठ असल्याचं समजलं. ही गाठ तिला लहानपणापासूनच असल्याने अंजलीबाई वाचणार नाही असंही डॉक्टरांनी सांगितलेलं. पण आकाशला त्याच्या प्रेमावर आणि स्वामींवर पूर्ण विश्वास होता. आकाशने हार मानली नाही. अंजलीबाईची शस्त्रक्रिया करण्यात आली, पण त्यात तिला अर्धांगवायूचा झटका आला आणि तिच्या शरीराची एक बाजू काम करेनाशी झाली. पण तरीही आकाशने तिची साथ सोडली नाही. हळूहळू अंजलीबाई पुन्हा बरी होऊ लागली आणि त्यांचा संसार पुन्हा फुलू लागला. आनंदाची गोष्ट म्हणजे ते दोघं आता लवकरच आई-बाबा होणार आहेत. त्यांची ही स्टोरी सोशल मीडियावर गाजली. अंजलीबाई शिंदे आणि आकाश नारायणकर यांनी खरं प्रेम काय असतं हे जगाला दाखवून दिलं आहे. त्यांच्या प्रेमकथेनं सगळ्यांना भावूक केलं आहे आणि त्यावर आधारित love you muddu हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांसमोर येत आहे.